लंका दिली, लंका दिली विभीषण, लंका दिली, लंका दिली, लंका दिली विभीषण, नळ नीळ जांबुवंत, नळ नीळ जांबुवंत.
लंका दिली, लंका दिली, लंका दिली विभीषणा, लंका दिली, लंका दिली, लंका दिली विभीषणा, नळ नीळ जांबवंत, नळ नीळ जांबवंत.
पहिला आले रामराज, लंका दिली बिभीषण. कारण का असलं राज्य आतापर्यंत सत्ययुगापासून आता कलियुगापर्यंत असला राजा झाला नाही. त्याचं वर्णन करतो नंतर आपल्या राजाचं थोडं थोडं करेल नका का त्याचा माझा संबंध नाही, पण सांगतो थोडं. कारण तो राजा, कारण का इंद्राची ब्रह्मदेवाची मुलगी अहिल्या आणि प्रभू वशिष्ठ ऋषी कुणाचे गुरु होते? राम परब्रह्म वशिष्ठा शरण, राम परब्रह्म वशिष्ठा शरण.
राम परब्रह्म वसिष्ठ शरण, राम परब्रह्म वसिष्ठ शरण.
कृष्ण सांदीपानी गुरु केला, कृष्ण सांदीपानी गुरु केला, कृष्ण सांदीपानी गुरु केला, कृष्ण सांदीपानी गुरु केला. राम परब्रह्म वसिष्ठा शरण, राम परब्रह्म वसिष्ठा शरण.
कृष्ण पाणी गुरु केला, कृष्ण पाणी गुरु केला, कृष्ण संदीपानी गुरु केला, कृष्ण संदीपानी गुरु केला. राम परब्रह्म वसिष्ठ, राम परब्रह्म वसिष्ठ.
विश्वामित्र आलेले अयोध्येमध्ये आणि विश्वामित्राचं यज्ञ होतं महाराज, आणि त्या यज्ञाला मारीच आणि सुमरी नावाचा राक्षस होता, ती यज्ञ परिपूर्ण होत नव्हतं. आणि राजा दशरथाला सांगितलं, कारण का राजा दशरथ समजू नका, त्याला साती दिशेला जर गेलं त्याचा रथ कुणी अडवीतच नव्हता महाराज. इंद्रदेवापाशी जर गेले, इंद्रदेव स्वतःच सिंहासन सोडायचा आणि राजा दशरथाला द्यायचा महाराज. कारण का एवढा युद्धामध्ये प्रवीण राजा होता. कारण का तिच्याकडे एकच विद्या होती, कुठली? लक्ष्य विद्या होती. दोघांकडे होती बरं का. अजून कोण होता एक जण? कोण होता? एकलव्य. एकलव्य आणि दशरथ राजा याकडेच फक्त काय होतं? ती विद्या होती, बाकीकडे विद्या ती नव्हती, लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस हे राजा, माझं यज्ञ परिपूर्ण होत नाही, मला प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मणाला पाहिजे यज्ञाचं संरक्षण करण्यासाठी. त्या मला माझे मुलं लहान आहेत, मी स्वतः येतो. वा म्हणजे राजा, हा कारण का म्हणजे अनेक तुझे पूर्वज होऊन गेले, शिबी राजा अवध होऊन गेला, स्वतःच मांस काढून म्हणजे पारड्यामध्ये ठेवलं. हा कारण का डोंब्या घरी पाणी वाहिले तुझ्या पूर्वजनी आणि तुला मला मुलगा देत नाहीच. त्या टायमाला सांगितलं वशिष्ठानं देऊन टाक. कारण का क्रोधी ऋषी होते ना काही, कोण? पहिले जगतमन ऋषी, दुसरे दुर्वास ऋषी आणि तीन विश्वामित्र. दोन तुम्ही जाऊन तपासा ना काय ग्रंथामध्ये, मी कुठं सांगायचं कुठलं, तुम्ही शोधत जरा. कारण त्याच्यात कुठं होटावर बी शाप आणि तोंडात बी शाप. आणि प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला घेऊन निघाले. जात असताना ताटिक्या नावाचा राक्षसाचा काय केलं त्याने वध करून टाकलं आणि घनादाट्य अरण्य लागलं. आणि त्या अरण्यामध्ये प्रभू रामचंद्राने वशिष्ठांना प्रश्न केला, गुरुदेव हे जे अरण्य आहे, हे अरण्य म्हणजे इतकं जंगल म्हणजे काय एवढं वसाड पडलेलं आहे? तेव्हा वशिष्ठ ऋषी सांगू लागले, रामा ज्यावेळेस म्हणले इंद्राने, कारण का ब्रह्मदेवाची मुलगी कोण? अहिल्या. त्या अहिल्यांचं संवर होत, जो कोणी पृथ्वीला प्रदक्षिणा पूर्ण करेल त्याला माझी मुलगी देऊन टाकेन. इंद्र आपल्या ऐरावतावर बसला, गणपती आपल्या उंदरावर बसले, प्रत्येक देव आपल्या वाहनावर घेऊन पळायला लागले. कारण का ती मुलगी मला मिळाली. कोण? परंतु गौतम ऋषी स्नानाला येत होते आणि स्नान येत असताना कोण सांगतात? वशिष्ठ ऋषी प्रभू रामचंद्राला त्या अरण्याचं वर्णन करून सांगाले. लक्षात घ्या, ते अरण्य वसाड का पडलं याचं वर्णन सांगतात तिथं.
आणि त्या टायमाला गौतम ऋषी येत असताना काय झाले, गाय वेलेली होती, तिच्या उदरातून निम्म वासरू बाहेर आलं होतं आणि त्याला 3 प्रदक्षिणा घातल्या. शास्त्र असं सांगतं, जर उदरातून वासरू येत असताना जर 3 प्रदक्षिणा घातल्या तर प्रत्येकाला प्रदक्षिणा घातल्याचं पुण्य त्याला प्राप्त होतं. आणि गौतम ऋषी ब्रह्मदेवापाशी गेले आणि ब्रह्मदेवाला सांगितलं, ब्रह्मदेवा मी पृथ्वीला प्रदक्षिणा करून आलेलो आहे, तुझी मुलगी मला दे. विष्णू भगवंतांनी मान्य केलं. लग्न सोहळा चालू झाला. तोपर्यंत इंद्र काय केला, सासऱ्याने कधी हार आणायचा म्हणला, जाता म्हणला आपणच हार घेऊन जाऊ म्हणून हार घेऊन निघाला तर लग्न सोहळा चालू होता महाराज. आणि म्हणले, हे ब्रह्मा, तुला जर ही मुलगी ऋषीला द्यायची होती, आम्हाला का त्रास दिला प्रत्येक प्रदक्षिण्याचा? त्या टायमाला सांगितलं, इंद्रा जरा अंतर्ज्ञानानं पहा. त्याला कळत होतं, पण कळून न कळायचा करत होता, कळून न कळायचा करत होता. आणि त्यावेळेस हो काय केलं इंद्राने, हो जा सांगून सांगितलं ब्रह्मदेवाने, जावाई बापू, इंद्र कधी धोका दिली सांगू शकत नाही, सावध राहा, सावध झालो, सावध झालो,
सावतालो सावध झालो,
आलो झालो,
सावध झालो,
आलो हरीच्या जागरणा, आलो हरीच्या जागरणा, सावध झालो, सावध.
सावतालो सावध झालो, सावतालो सावध झालो.
कारण हा म्हणला कधी इंद्र धोका देईल सांगू शकत नाही. आणि अहिल्याला घेऊन गंगेला स्नानाला गेले आणि मंत्राची उजळणी चालू होती. अहिल्याने विचार केला, म्हणजे पतीला याला उशीर होईल, आपण आश्रमात जावं आणि स्वयंपाक करावा म्हणून आश्रमात आल्या. त्यावेळेस इंद्राने डाव साधला आणि इंद्राने डाव साधल्यानंतर त्या टायमाला गौतम ऋषीचं रूप धारण केलं आणि तिचं पतिव्रता भ्रष्ट केलं. आणि अंतर्ज्ञानाने पाहिलं कोण, गौतम ऋषीने. आणि इंद्र मांजर होऊन पळत, ए इंद्रा, इंद्र बोलले बघ
भग चंद्र झाला काळा, इंद्र परिभग चंद्र झाला काळा.
वर चंद्र झाला
इंद्र परिभग चंद्र झाला काळा, नारद तुझला काळा भजनाचा, नार तुझा काळा भजनाचा, नार तुझा काळा भजना, नार तुझा काळा भजनाचा, इंद्र परिभाग चंद्र झाला, इंद्र परिभाग चंद्र झाला, इंद्र
चंद्र झाला, इंद्र परिवार चंद्र झाला.
त्या टायमाला त्याला शाप दिला इंद्राला मी, हो, तू काय होतील? सहस्त्र नयनी होशील, तुझ्या अंगाला सहस्त्र वेगा पडतील. मी देवाचा राजे, तुझं आजपासून सहस्त्र नयनी म्हणून नाव राहील. आणि चंद्र बी साक्षर त्याला बी शाप दिला, तुला कलंक लागेल. हो, म्हणून तो काय होतो, पौर्णिमेपासून तर अमावस्यावर कमी कमी होत, शाप दिला, लक्षात ठेवा. आणि आईला शाप दिला, तुला कळालं नाही, माझ्या रूपात इंद्र आलेला कळलं नाही, तू दगड होऊन पडशील. आणि त्या अरण्यातून प्रभू रामचंद्र चालले होते, त्यांच्या पायाची धूळ काय पडली, काय शास्त्रवान सांगतात, त्या दगडावर पाय, का महान पतिव्रता स्त्री होती राहती, कसा पाय पडला मारलं प्रभू रामचंद्र. हो राजा भगवान आहे, कसे लात मारतील पतिव्रता स्त्रीला, तिच्या पायाची धूळ पडली, धूळ, आणि धूळ पडल्याबरोबर का झालं, त्या दगडातून राघवा चरण तुझे लागले, राघवा चरण तुझे लागले,
राघवा चरण तुझे लागले, राघवा चरण तुझे लागले.
आज मी शापमुक्त झाले, आज मी शापमुक्त झाले, राघवा चरण तुझे लागले, राघवा चरण तुझे लागले.
आज मी चरणमुक्त झाले, आज मी
शापमुक्त झाले, राघवा चरण तुझे लागले, राघवा चरण तुझे लागले. आणि दगडामधून प्रगट झाले. बाकीचे ऋषी म्हणले प्रभू रामचंद्रांनी दगडातून बाई उत्पन्न केली, दगड घेऊन गेले. त्याचं वर्णन नंतर हनुमान जयंतीला करेन, जास्त वेळ त्याचं वर्णन आता नाही करणार, वेळ नाही ते करणार. हो, आणि अशा प्रमाणे पुन्हा गौतम ऋषी संसार सुरू झाला. म्हणा विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
कारण का देवापेक्षाही नाम श्रेष्ठ आहे, लक्षात ठेवा. देवापेक्षाही प्रभू रामचंद्र म्हणले माझ्या नामानं दगड तारतात. आणि प्रभू रामचंद्र काय केले? पाठच उठले. दगड घेतला एवढा महाराज दगड आणि पाण्यात टाकल्याबरोबर बुडाला. दुसरा दगड घेतला बारका, दगड टाकला तो बी बुडाला. चिचुके एवढा दगड आला ते बी बुडाला. म्हणजे कोण आहे का बघितलं, हनुमंतराय पाठीमागे होते. हनुमंतराय कधी आले? पहिला दगड टाकला तेव्हाच मी आलो. म्हणजे सांगू नको कुणाला. म्हणजे कुणाला सांगणार? म्हणजे माकड वानराला सांगणार, बाकी कुणाला सांगणार आहे म्हणले. कारण तुम्ही राम नाही, तुम्ही राम नाही, नाम आहे, लक्षात ठेवा. त्या नामानं दगड तर तुकोबाराय म्हणतात, राघव सागराचे पाषाण तारिले कौतुक तुकोबाचे, अभंग रचिले आरती तुकाराम. रामेश्वर शास्त्री म्हणतात राघव शब्द वापरला इथं. राघव म्हणजे अयोध्येमध्ये काय, कारण का कुणामध्ये सूर्यवंशामध्ये जन्मल्यामुळं राघव शब्द वापरला. आणि पाषाण तारले तुकोबाराय म्हणतात, पण पाषाण तारले तुकोबाराय म्हणतात नामाने पाषाण तारले. रामेश्वर शास्त्री म्हणतात प्रभू रामचंद्रांना प्रभू रामचंद्रामुळे पाषाण तारले. आणि रामायण काय म्हणतं? नी नावाच्या वर्णन म्हणतात. कोणाचं खरं झालं? कुठलं खरं झालं? पण तिघाचंही उत्तर बरं नंतर सांगितलं, एवढे उच्चारणा सांगून नाही, लक्षात ठेवा. परंतु ज्या वशिष्ठ ऋषी आले कुठं? अयोध्येमध्ये. आणि हनुमंतराय काय करायचे? प्रभू रामचंद्राचं दर्शन घ्यायचे, सगळ्या ऋषींचं दर्शन घ्यायचे, साईडला उभा राहायचे. तेवढ्यात नारद आले. नारद हे भक्ती सूत्रामधले काय आहे ते गुरु आहेत, लक्षात ठेवा. हनुमंतरायाला म्हणले हनुमंतराय, तेवढ्यात विश्वामित्र आले. बर, पहिलं ऋषी का ठेवायचे? की राज्यांचा गाडा चांगला चालावा, प्रजा सुखी राहावी म्हणून काय करायचे? ऋषी ठेवीत होते. आता काय ठेवतात? टगे. आमदार खासदार लोक काय ठेवतात? टगे. दिसला की हा, म्हणून राज्य नीट चलत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
हनुमंतरायाने सांगितलं, नारदानी कळ काय केली, कळ लावली ना तिथं. अरे म्हणले नारदा, हा विश्वामित्र आहे ना म्हणले, कसा विश्वामित्र म्हणा म्हणलेला, म्हणजे काय हा म्हणजे रंभेवर तो बुलला गेला म्हणले, त्याला ऋषी कसं म्हणायचं आपण? मग नारदाला वाटायचं, धडक मारली विश्वामित्रा, रंभे मागे झाला कुत्रा, रंभे मागे झाला कुत्रा, रंभे मागे झाला कुत्रा.
धडक मारले विश्वामित्रा, रंभे मागे झाला कुत्रा, रंभे मागे झाला कुत्रा, रंभे मागे झाला कुत्रा.
हनुमंतरायाच्या लक्षात आलं, ह्याला उचलून आदळावं, पण नको म्हणले ऋषी येते, प्रभू रामचंद्र त्यांना आदर करतात, त्यांना मारू नकोस, फक्त एक काम कर, सगळ्याच्या पाया पडायचं पण त्याच्या पाया पडायचं नाही. फक्त काय करायचं, चेहऱ्या पाय जायचं, शेपटाचा गोंडा फिरवायचा आणि निघून जायचं. नारदाने कळलं. पण हनुमंतरायाने सगळ्यात दर्शन घेतलं, ऋषी महात्म्याचं घेतलं, प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतलं आणि विश्वामित्रापाशी आले. आणि विश्वामित्रापाशी आल्यानंतर सांगितल्याप्रमाणे फिरून ना महाराज शेपटाचा गोंडा चेहऱ्यापाशी. इतका राग आला विश्वामित्राला, इतका राग आला, इतका क्रोध आला, करणार काय, गप बसले. गप बसल्यानंतर नारदाने गप बसाव ना, पुन्हा अजून पिन मारली तिथे जाऊन, पुन्हा नारद आला. नारद सांगितलं, नारदा म्हणले ऋषी म्हणले बरोबर दिसत नाही. कोण सांगतात? नारद हनुमंतरायाला सांगू लागले. असं म्हटल्या बरोबर म्हणले तुमचा अपमान, नारदाचं कामच आहे ना, नारदाचं काय काम? विश्वामित्रामध्ये गेले, तुमचा अपमान एवढ्या सभेत असं म्हणल्यानंतर ती झालं ना महाराज. हे रामा, राम म्हणल्याबरोबर प्रभू रामचंद्र थर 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 कापाले, म्हणजे शाप देणार म्हणले. काय झालं? ते हनुम्या हनुम्या म्हणले माझा अपमान केला, जर तुमचा कोणी अपमान केला असेल त्याची चिरचित्ती करून टाकेल. वचन कोणाचं होतं? प्रभू रामचंद्राचं. लक्षात ठेवा. परंतु ज्यावेळेस कळालं हे हनुमंतरायांनी केले नंतर, आता लक्षात ठेवा, प्रभू रामचंद्राला वाचविलं कोण? आयरावण मायरावणापासून बोलत चला, बोलत चला. हनुमंतरायाने किती कार्य बघा ना. ज्याने सीता शोध केली,
ज्याने सीता शोध केली, ज्याने सीता शोध केली, ज्याने सीता शोध केली.
ज्याने सीता शोध केली, ज्याने सीता शोध केली, ज्याने सीता शोध केली, ज्याने सीता शोध केली.
राम सीता
भेटवली, राम सीता भेटवली, राम सीता भेटवली, राम सीता भेटवली, ज्याने सीता शोध केली,
ज्याने सीता शोध केली, ज्याने सीता शोध केली, ज्याने सीता शोध केली.
राम सीता भेटवली, राम सीता भेटवली, राम सीता भेटवली, राम सीता भेटवली, ज्याने सीता शोध केली, ज्याने सीता शोध केली, ज्याने सीता शोध केली, ज्याने सीता शोध केली.
हो, ज्याने सीता शोध केली त्याला मारायचं, ज्याला वाचवलं प्रभू रामचंद्राला आयरावण मैरावण बसून त्याला मारायचं. भगवंताला प्रश्न केला, सीता मासू द्या म्हणते हो, काय देऊ त्याचे व्हावे उत्तराय,
काय देऊ त्याचे व्हावे उतराई,
काय देऊ त्याचे व्हावे उत्तराय,
काय देऊ त्याचे व्हावे उतराई, देतो आपला जीव थोडा,
हे देतो.
देतो हा पायी जीवा थोडा, देतो हा पायी जीवा थोडा.
कारण हनुमंतरायाच्या उपकारातून सीता मातेला प्रभू रामचंद्रांनी त्याचा जीव जर ओवाळून टाकला तर त्यांच्या उपकारातून बाजूला होता येणार नाही. कारण रामायणामध्ये जर फक्त हनुमंतराय जर बाजूला काढले रामायण घडतच नव्हतं. आणि महाभारतामध्ये कर्ण बाजूला काढला महाभारत घडत नव्हता. लक्षात घ्या हनुमंतरायाचं कार्य. त्या काय नारदाने सांगितलं, हनुमंतराय गेले नारदाकड, उद्या म्हणजे पांढरा कपडा आणा, उद्या काय माझी शिरशीत घे. हो, भगवान झोपले, पाट उठले, म्हणजे कुठे आहे हनुमंतराय? म्हणजे सुरुंबा गंगेवर काय काय स्नानाला गेले. आणि नारदाने सांगितलं गंगेवर जायचं आणि पद्मासन मांडायचं, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय
राम. भजन चालू केलं कोण? हा? कोण केलं? वा वा, हनुमंतराय. असं लक्ष ठेवा, कारण का माझ्यावर काय काय होतं ना, माझे लक्ष राहत नाही एका वेळेस. हा. लहान हनुमंतरायाने भजन केलं. प्रभू रामचंद्र निघाले, सूर्याचा उदय होत आहे, बात्यातला बाण काढला आणि ते बाण धनुष्याला लावला. आणि बाण धनुष्याला नंतर लोक म्हणायचे खरंच मारते का म्हणजे हनुमंतरायाला? काय काय लोक म्हणायचे, ज्याने एवढं कार्य केलं म्हणजे त्याला मारावं, काय काय लोक बोलायचे. काय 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 म्हणे सांगू तुम्हाला, बघा काना इकडे लक्ष द्या. काय म्हणायचे, माकडले मारले बरं होतं म्हणजे बरं झालं मारायचं, काय काय म्हणायचे अशी गावात विरोध पक्षीवाले. हो हो. आणि त्या टायमाला बाण सोडला, सुई असा बाण निघाला आणि हनुमंतरायाचा बाण तिकून निघाला. श्रीकृष्ण गोविंद हे
नाथ नारायण वासुदेवा.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय राम. ध्यान ठेवा आता.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
ते बाण आल्यानंतर तो हनुमंतरायाचा बाण बाणला बाण भिडला मारा, कुठला? नामाचा बाण. आणि इकडे परशुरामाचा बाण, तो बाण शीतल झाला. आणि बाण शीतल झाल्यानंतर तो हनुमंतरायापाशी आला. हनुमंतरायाला प्रदक्षिणा घातली, हनुमंतरायाचं दर्शन घेतलं. कोण? बाणाने. हा, परत तो बाण काय केला? पाहत्यात मारला. पहिला बाण तर वायाच गेला, दुसरा बाण मारला, परत तो सिंह म्हणून निघाला. हनुमंतराचा बाण त्याला लागला, तो बाण शीतल झाला. परत प्रदक्षिणा गाठली, हनुमंतरायाचं दर्शन घेतलं, परत बाण बाहत्या 3, 4, 5 बाण झाले. शेवटला सकाळचे 9 वाजले, प्रभू रामचंद्र घामाघूम झाले. त्या टायमाला म्हणतात नारद कोणाकडे गेले? विश्वामित्राकडे गेले. हा कुठवर खेळ चालवायचा आहे? हो, कारण म्हणले ते नामाचा बाण आहे. हो, आणि नामाचा बाण असल्यामुळं.